मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला तोंडलं डाळिंबी भात असं दाखवणार आहे. त्याचं साहित्य आणि कृती मी तुम्हाला दाखवते. मी एक भांडं तांदूळ घेतले, त्यानंतर ही तोंडली घेतली. ही आमच्या दारातच झालेली तोंडली आहे, वेलावरची काढून आणलेली. त्यानंतर ह्या डाळिंब्या आहेत, ह्या सुद्धा गावठी डाळिंब्या आहेत, कडव्याच्या डाळिंब्या म्हणतात ह्याला, हे घेतलंय. त्यानंतर कढीपत्ता, एक ओली मिरची घेतली आहे, मीठ, गोडा मसाला, जिरं पावडर, धना पावडर, नंतर गूळ घेतलाय चवीसाठी थेंबर गूळ, नंतर फोडणीचं साहित्य, तेल, तिखट, हिंग, हळद, जिरं, मोहरी, एवढं आपण हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आता आधी मी पहिल्यांदा तुम्हाला काय दाखवणार आहे तर मी तांदूळ तुम्हाला धुवून दाखवणार आहे. पहिले तांदूळ घेते आणि ते तुम्हाला धुवून दाखवते. तांदूळ घेतले, हे मी चांगले दोन तीन पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि हे जरा थोडे सुकायला ठेवले की भाजता चांगले येतात आणि मग खिचडी आपली छान मोकळी अशी खिचडी होते. आता हे मी धुवून घेते, तांदूळ धुवून घेते. आता मी तोंडली चिरून ठेवणार आहे आणि मग नंतर आपण खिचडी कशी करायची ती बघणार आहोत. तर मी पहिल्यांदा तोंडली चिरून ठेवणार आहे, चिरून ठेवणार आहे. चार भाग करायचे किंवा दोन केले तरीसुद्धा चालतात, जून असलं तर बाजूला करायचं. बारीक तोंडली असली तर दोनच भाग करायचे, मोठं असेल तर चार भाग करायचे. आणि असं छानपैकी आपण तोंडली चिरून घ्यायची. दारातलीच आहेत त्याच्यामुळे कोवळी तोंडली आहे एकदम मस्त अशी. अशी मी चिरून घेते आणि आता मी पुढची कृती तुम्हाला दाखवते नंतर. सगळी तयारी मी तुम्हाला दाखवली आहे. तांदूळही आपले छान आहे बघा, खळखळीत झालेले आहेत, तोंडली चिरून झालेली आहे, सगळी तयारी झालेली आहे. आता मी तुम्हाला खिचडी फोडणीला टाकून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आधी पहिलं मी दोन चमचे तेल घालते. आपलं नाही तापलं तर तापायला हवं. आपलं छान तेल तापलंय, त्याच्यावर मी मोहरी टाकली आहे, जिरं टाकलंय, त्यानंतर ही ओली मिरची टाकणार आहे थोडी. हे रंग पण छान येतो म्हणून, अगदी लाल रंग नको म्हणून तिखट थोडं घालायचं आणि थोडी ओली मिरची. हा कढीपत्ता घालणार आहे, त्यावर हिंग टाकणार आहे. हिंग हा अगदी आवश्यक गोष्ट आहे म्हणून वर हळद टाकणार आहे. असं हे सगळं टाकून झालं की आता आपण पहिल्यांदा काय टाकणार आहे, तर पहिल्यांदा मी डाळिंब्या टाकणार आहे.
त्या डाळिंब्यासुद्धा अगदी खेडेगावात गाव आमच्या पोमेंडी गावात पिकलेल्या अशा या डाळिंब्या आहेत कडव्याच्या, अतिशय छान लागतात. ह्याला उग्रपणा नसतो अजिबात. त्यावर आता मी ही तोंडली टाकणार आहे. तोंडली सुद्धा आमच्या घरचीच आहे. बघा आता हे असं थोडं परतून घेणार आहे, नाही त्याला वास चांगला येईल, म्हणजे गा बियाचा वास येणार नाही, कडव्याचा वास येत नाही, छान वास येतो त्याला फोडणीला टाकल्या डाळिंब्याची. त्याच्यावर मी हे आपले तांदूळ घालणार आहे. असे अगोदर धुवून ठेवले की तांदूळ खळखळीत होतात आणि छान भाजले जातात. जर ओले तांदूळ घेतले तर ते नीट भाजले जात नाहीत, म्हणून मी नेहमी असे कुठचाही भात करायचा असला तरी मी तांदूळ अगोदर भाजून ठेव धुवून ठेवते, म्हणजे ते छान आपले भाजले जातात. तर हे तांदूळ मी छानपैकी भाजून घेणार आहे. कलर बघा किती छान दिसतोय तो. तर हे तांदूळ थोडे भाजून झाले की त्याच्यावर मी सगळं साहित्य टाकणार आहे, दाखवते तुम्हाला. अतिशय झटकन होणारी खिचडी ही, डाळिंबी भात म्हणा किंवा ही तोंडली डाळिंबी भात किंवा खिचडी काहीही म्हणा. आणि छान रात्रीच्या वेळी तर कढी खिचडी असली की प्रश्न मिटला. किंवा ताक भात ताक असलं बरोबर तरी चालतंय, ताक दही. बघा आता किती कलर सुंदर दिसतोय आपला. तर मी या भाजता भाजता त्याच्यावर सगळे मसाले टाकून घेणार आहे. आता ह्यावर मी पहिल्यांदा जिरा पावडर टाकणार आहे. जिरा पावडरचा एक वास खूप सुंदर येतो. ही धना पावडर आहे, तीही टाकणार आहे. त्यानंतर हा गोडा मसाला आहे, तोही टाकला आहे. एक चिमूट गूळ, कुठचाही म्हणजे गूळ किंवा साखर काहीतरी किती टाकलंय बघा, एक चिमूट, पण ते हवं, तिखट पदार्थ म्हटला की ते हवं. त्यानंतर आता हे मी मीठ हाताने घालणार आहे. असं हे मीठ हाताने घालायचं आणि थोडंसं कलरसाठी लाल तिखट घालणार आहे. आणि मिरची पण कमी घातली आहे म्हणून हे थोडं लाल तिखट. ते सुंदर रंग दिसतोय बघा. आणि आता हे मी अजून थोडा वेळ भाजणार आहे चांगलं.
छानपैकी भाजून घेऊया. दोन मिनटं अजून मी भाजते हे. छानपैकी तांदूळ भाजून झाले. तर मी तांदूळ घेतले त्याच्यात डबल पाणी घालणार आहे खिचडीत आणि कुकर लावून छानपैकी तीन शिट्या काढणार आहे. तर हे मी पाणी मोजून घेतलं, एका भांड्याला दोन भांडी पाणी, त्याप्रमाणे मी घालणार आहे. वाटलं तर थोडं जास्त घालायचं, अंदाज बघून आपला, कारण आता आपण इतर किती मटेरियल घातलं आहे त्याच्यावरही अवलंबून असतो. त्याच्यामुळे मी थोडं पाणी आणखी मी आम्ही अंदाजानंच करत असतो. तांदूळ असतील त्याच्यावर अवलंबून, कोणाकडे जुने तांदूळ असतात, कोणाकडे नवीन तांदूळ असतात. वाटल्यास आपण या पाण्याची चव बघू शकतो, म्हणजे जर तिखट मीठ काय हवं असेल तर आत्ताच त्याच्यात ॲड करू शकतो, म्हणजे आपली खिचडी बिघडत नाही. जरा थोडं गरम झालं की मी त्याच्यावर झाकण लावणार. आता मी कुकरची शिटी हे झाकण लावते आणि तीन शिट्या काढून घेते. आपल्या तीन शिट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस चालवून टाकते. कुकर आपला झाला झालेला आहे आणि आ हा हा केवढी सुंदर खिचडी, कलर बघा किती छान आलाय तो. अशी छान खिचडी आपली झालेली आहे. आता आपण दोन मिनिटातच सर्व करूया. छान खिचडी तयार आहे, आपण ही सर्व करूया. हा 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 किती सुंदर वास सुटलाय, कलर तर छान आलाच आहे पण वासही छान सुटलाय. हा एकदम छान रात्रीचा असा छान बेत आहे. हा मस्त वाफाळती खिचडी, बरोबर कांदा आहे त्यावर. आता नारळ, परत आम्ही छानपैकी ओला नारळ घालणार आहे. या भातावर नारळ छान लागतो. नारळ व थोडीशी कोथिंबीर, असं तुपाची धार, हे बघा अशी खमंग तुपाची धार आणि बरोबर हे मिरगुंड, असा आपला हा खास बेत आहे. आणि हे बरोबर फोडणीचं ताक.
मस्तपैकी तोंडली डाळिंबी भात खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यावर बघ गरमागरम भात, त्याच्यावर तुपाची धार आहे, बरोबर मिरगुंड आहे, आंब्याचं लोणचं, कांदा, हे फोडणीचं ताक, असा हा छान रात्रीसाठी मेनू केलेला आहे. सगळ्यांनी खायला या. आणि हा मी कसं केलं हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. त्यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला खिचडीचा वगैरे व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही पूर्णपणे बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.